पुणे जिल्ह्यातील 3 जबरदस्त घाट. मित्रांनो, पुणे जिल्ह्यात लहान मोठे मिळून 25 ते 30 घाटमार्ग आहे. पर्यटनासाठी सर्वोत्तम, ट्रेकिंगसाठी योग्य आणि धोकादायक घाट याबद्दल या व्हिडिओमधून तुम्हाला माहिती देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका. नंबर 1 वर आहे माळशेज घाट. 65 किलोमीटर लांब असलेला हा घाट, ज्याचं नाव आलं की डोळ्यासमोर येतात धबधबे, खोल दऱ्या आणि ढगांमध्ये हरवलेला रस्ता. हा घाट पुण्याच्या जुन्नर तालुक्यात असून तो कल्याण ते आळेफाटा जुन्नर मार्गावर आहे. सुमारे 65 किलोमीटर लांबीचा हा घाट मुंबई आणि पुण्याच्या ट्रेकरसाठी एक परफेक्ट डेस्टिनेशन आहे. पावसाळ्यात तर इथे दर काही मिनिटालाच आपल्याला धबधबा मिळतो, म्हणजेच पावसाळ्यात इथे जास्त प्रमाणात तुम्हाला धबधब्याचा देखील आनंद घेता येतो. आणि इथे गेल्यावर तुम्हाला इथे जवळच हरिश्चंद्रगड देखील पाहायला मिळतो. नंबर 2 वर आहे ताम्हिणी घाट. जर तुम्हाला जंगल, धुकं आणि हिरवाई यांचं एकत्र रूप पाहायचं असेल तर तुम्हाला इथं जावंच लागतंय. हा घाट मुळशी तालुक्यात असून पुणे ते कोकणातल्या रोहा मान गावाकडे जातो. सुमारे 40 किलोमीटर लांबीचा हा घाट इथं प्रत्येक वळणावर तुम्हाला नवीन दृश्य पाहायला मिळतात. देवकुंड धबधबा, मुळशी धरण इथं सगळं काही जवळच आहे, त्यामुळे तुम्ही इथं गेल्यावर हे सुद्धा पाहू शकता. पावसाळ्यात या घाटात खूप जास्त प्रमाणात धुकं असतं, त्यामुळे समोरच्या गाडीचा लाईट सुद्धा तुम्हाला दिसत नाही. आणि हा एक या घाटाचा एक थरारक अनुभवच आहे. आणि नंबर 3 वर आहे वरंधा घाट. शांत, रुबाबदार आणि इतिहासाच्या कुशीत झोपलेला हा वरंधा घाट. हा घाट भोर तालुक्यापासून सुरू होतो आणि थेट महाड म्हणजेच कोकणामध्ये उतरतो. सुमारे 25 किलोमीटर लांबीचा हा घाट इथल्या झाडातून वाहणारे धबधबे, खोलदाऱ्यांचे दृश्य आणि मधून मधून दिसणारी निसर्गाची अनोखी रचना इथली अनुभवलीच पाहिजे. रायगड आणि महाडचा ऐतिहासिक वारसाही या घाटाच्या रस्त्यावरच आहे. म्हणजेच या घाटाला व्हिजिट करायला गेल्यानंतर तुम्ही इतर पर्यटनाचा देखील आनंद घेऊ शकता. तर मित्रांनो, माळशेज घाट, ताम्हिणी घाट आणि वरंधा घाट हे फक्त ट्रॅव्हल डेस्टिनेशन नाही, ते निसर्गाच्या रचना पुस्तकातले खोल पान आहे. तर मित्रांनो, यापैकी तुम्हाला कोणता घाट सर्वात जास्त आवडतो आणि पुढील व्हिडिओ कोणत्या जिल्ह्याच्या घाटावर पाहिजे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका.